महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्ताने माथेरान शहरातील कुशल कामगार संघटनेच्या श्रमदान करण्याचा कार्यक्रम जाहीर केला होता. पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी कुशल कामगार संघटनेच्या सदस्यांनी श्रमदान केले. माथेरानमध्ये कार्यरत असलेल्या कुशल कामगार संघटनेच्या वतीने शहरातील कचरा संकलन आणि प्रेक्षणीय स्थळांवर असलेल्या लोखंडी रॅलिंगची दुरुस्ती मोहीम राबवली. आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचं औचित्य साधून स्वच्छता कामगारांनी श्रमदान करून आगळावेगळा पायंडा रचला. अभियानावेळी माथेरान नगर परिषदेकडून जाळी तसंच तार उपलब्ध करून देण्यात आली. हे स्वच्छता मोहीम आणि श्रमदान माथेरानमधील कुशल कामगार संघटनेच्या वतीने अध्यक्ष चंद्रकांत काळे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आले. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.